सविता कुठे झाली सविता? ए मी ओवी ओजसला की नाही शाळेत पोहोचून देते आई. मला सांगितलं नाही सविता, तू मीच घेऊन गेली असती द्यायले. बरं बरं जाय पोचून दे शाळेत. ओवी ओजस छान चालू आहे ना अभ्यास? एक दोन येते ना आता? हो, मला मला येते आजी, मला येते. सविता जाय तू आता, मी तोपर्यंत भाजीपाला काढून ठेवतो, कणिके भिजवून ठेवतो. रिंकू येईन ऑफिसमधून, राजा येईन, चिंट्याचे बाबा येतील, आपण दोघी मिळून लवकर लवकर स्वयंपाक करून घेऊ. ठीक आहे आई. आहे करा तुम्ही, मी येतो बाहेरून. पा आता काय करतो मी. थोडे पाय दुखू राहिले बाई, पैदल जाणं आणि पैदल येणं एवढ्या दुरून. आराम करतो जरासा, बरं वाटेन जीवाले. तोपर्यंत सविता बी येते. आहे का शांताबाई? बाय बाय. सुषमा तू ये ये बस बस. शांताबाईच्याच घरी जावा म्हटलं, आज नाही मनच झालं शांताबाई. काऊन काय मी त्या घरी यायले. बबलीले म्हटलं कर बाई तू काम आता, आज तिनं सुट्टी काढली तर. बरं झालं सुषमा, बस थांब मी चहा आणतो, आपण मस्त दोघे जणी चहा पिऊ. अद्रकचा चहा बनवतो मी. करू दे ना शांताबाई, चहा आणखी कायलाच करावं लागते, आपण काय पाहुणे आहो काय? बरं सुषमा सांग ना काय म्हणत होती? थांब मी बसतो. थांब म्हणा रिंकू, आता पाय कसा रिंकूला धडा शिकवतो मी. आई म्हणा तुम्हाला रिंकू ताईले न सांगता तिच्या घरी जातो मी, त्याले सांगतो आईनं सांगितलं मीटिंग घ्या. सविता कोण सविता बोलून नाही राहिली? मै की चुकी नव्हती सविता, तुला सांगतो त्या नवऱ्याचीच सगळी चुकी होती. माझ्या घरी आला होता तो, म्हणून मी तयार झाली. सविता काकू तशात भले तुम्ही मला फोन करता, चोरी लपीच्या गोष्टी असल्या की आता आता तुम्हाला सांगायला काय झालं होतं मले? नाही सविता काकू बोलू नका तुम्ही माझ्यासोबत आता, मला लय रागून झाला तुमचा. नाही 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 सविता असं नको करू सविता, मै सून पहिलेच तर घरी नाहीये, माया भाऊचे सगळा व्याप आहे धंद्याचा. सांग किती परेशान होत असेल मी धंदा करू करू. त्या सासूसारखा आराम भेटते काय मला सविता? तू सांग. सविता काकू मला काम आहे, येतो मी. हो माही बाई, लहान पावर आला इले, नको बोलू, नाही बोलत तर. एवढी रात्रीपासून प्लॅनिंग केली, या काकूच्या बोलण्यानं काय मी फेल करून टाकू काय?
शांताबाई, तुला म्हटलं होतं का नाही म्या, तू नांदे नको लागू सविताच्या. पाय माहित आहे तू ननद नाही का शकुनाबाई, ते पण होती म्हणते भाकरी करून द्यासाठी शांताबाई. हे ऐकलं म्या, मला वाटलंच सुषमा हिच्या संग हे अशीन म्हणून, नाही तर सविताची हिंमत नाही एवढी मोठी एकटी अशी प्लॅनिंग करीन तर. माया ननदले तर असं वाटते हिचा कधी वाटोळ होते आणि कधी नाही. देवाने एवढे दिवस दाखवून राहिले बरं, तरी ते बदलत नाही. म्हणा राहिली ही मस्ती बी देव मुरवते तुई. लय मस्ती आली ना, आपापच जिरून राहिली जरा जरा सुषमा. पाहिजे शांताबाई, महिना सांगू नको, चल येतो मी. हे सांगायचं होतं शांताबाई मले सविताचे गुण तुले, म्हणून म्हणतो हे सविता बरीच नाही आहे. असं दिले का तिले, सुनीले हाकलून दिलं, कोण बरं म्हणते हो तिले. आणते देवर मला ताट वाढून. चिंतेची बाबा स्वयंपाकच राहिला माया. सुषमा आली तर बसली मी, बाद स्वयंपाक करतो.